नमस्कार प्रिय विद्यार्थ्यांनो, या सुंदर कवितेच्या प्रवासाला सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हाला एक साधा प्रश्न विचारू इच्छितो. अंधार म्हणजे काय? थोडा विचार करा. सूर्य मावळल्यावर किंवा खोलीतील दिवे बंद केल्यावर प्रकाशाची अनुपस्थिती म्हणजे अंधार का? की यापेक्षा काहीतरी अधिक, जे आपल्याला आपल्या हृदयात आणि मनात खोलवर जाणवते? खरा अंधार म्हणजे फक्त डोळ्यांनी दिसणारा अंधार नाही. हरवल्याची भावना, पुढे काय करावे हे कळत नसतानाची गोंधळाची स्थिती म्हणजे अंधार. विद्यार्थ्यासाठी ती एखाद्या महत्त्वाच्या परीक्षेपूर्वीची चिंता असू शकते की तुमची तयारी पुरेशी झाली नाहीये. समाजासाठी अंधार म्हणजे अज्ञानाची सावली, द्वेषाची थंडी आणि अन्यायाचे मोठे ओझे. या आंतरिक अंधाराशी आपण कसे लढू? उत्तर सोपे पण अविश्वसनीयपणे शक्तिशाली आहे. आपण दिवा लावतो. एक ज्योत कितीही लहान असली तरी अंधाराला मागे ढकलण्याची विलक्षण क्षमता तिच्यात आहे. दीपस्तंभ कसा काम करतो याचा विचार करा. वाददी अंधाऱ्या रात्री त्याचा एक प्रकाश किरण हरवलेल्या जहाजांना सुरक्षितपणे किनाऱ्यावर पोहोचवतो. दिवा आशा, ज्ञान आणि मार्गदर्शनाचे प्रतीक आहे. कवी दिव्याचा एक शक्तिशाली रूपक म्हणून वापर करतात. जेव्हा आपण हा दिवा लावण्याचा निर्णय घेतो, तेव्हा आपण नकारात्मकतेला नाकारण्याचा एक जागरूक निर्णय घेत असतो. दिव्याचे सौंदर्य हे आहे की त्याचा प्रकाश वाटण्यासाठी असतो. एक पेटलेली मेणबत्ती स्वतःचा प्रकाश न गमावता हजारो मेणबत्त्या पेटवू शकते. कविता मानवाने सामर्थ्य आणि संरक्षणासाठी तयार केलेल्या साधनांना मान्य करून सुरू होते. ती शस्त्र किंवा शस्त्रांनी भरलेल्या जगाबद्दल बोलते. हा मार्ग, कविता सुचवते, अंधाराचा मार्ग आहे, कारण तो अनेकदा भीती, दुःख आणि अधिक संघर्षाकडे नेतो. पुढे कविता शास्त्र सादर करते, ज्याचा अर्थ विज्ञान आणि ज्ञान आहे. विज्ञानाद्वारे आपण रोगावर उपचार केले आहेत आणि अविश्वसनीय तंत्रज्ञान तयार केले आहे. तथापि कविता सूचित करते की हे ज्ञान देखील स्वतःच आपल्या अंतिम कल्याणासाठी पुरेसे नाही. येथेच कविता तिच्या सर्वात महत्त्वाच्या मुद्द्यावर पोहोचते. कवी आपल्याला दीप लावण्यास सांगतात. हा दिवा मानवतेचा, करुणेचा आणि प्रेमाचा दिवा आहे. बेघर लोकांसाठीच्या निवारागृहात स्वयंसेवकाच्या साध्या कृतीचा विचार करा. ते मानवतेचा दिवा लावत आहेत. ही कृती सर्वात शक्तिशाली आहे. चला, या कल्पनांना आपल्या दैनंदिन जीवनात आणूया. जेव्हा मित्रांमध्ये मतभेद असतात, ओरडण्याऐवजी संवादाच्या ज्ञानाचा वापर करणे हा शास्त्राचा मार्ग आहे. पण जेव्हा आपण करुणा वाढवतो, मनापासून माफी मागतो, तेव्हा आपण मानवतेचा दिवा लावतो. हे अंतिम पाऊल आहे जे खरी प्रगती निर्माण करते. ज्या डॉक्टरांना उत्तम वैद्यकीय ज्ञान आहे ते प्रभावी आहेत, पण ज्या डॉक्टरांना उत्तम करुणा आहे ते खरे उपचारक आहेत. जिथे शस्त्रे भिंती बांधतात, तिथे मानवतेचा दिवा पूल बांधतो. जिथे केवळ ज्ञान तथ्य देते, तिथे तो उद्देश देतो. हे ते गहन आणि सुंदर भविष्य आहे जे दीप लावतो ही कविता आपल्याला निर्माण करण्यास प्रोत्साहित करते. तर मी तुम्हाला विचारतो, दोन सोप्या वाक्यांत ही कविता तुम्हाला काय शिकवते?